तुम्ही अशी स्मार्ट इन्व्हेस्टमेंट शोधताय का ज्यामध्ये तुमचे पैसे सिस्टमॅटिकली इन्व्हेस्ट होतील, तुमच्या इन्व्हेस्टमेंटमधील रिस्क स्मार्टली मॅनेज होईल आणि ही इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी वेल्थसुद्धा क्रिएट करेल? जर तुमचं उत्तर हो असेल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका स्मार्ट इन्व्हेस्टमेंटबद्दल माहिती घेणार आहोत आणि ती स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच SIP. चला तर मग समजून घेऊयात या अनोख्या SIPची गोष्ट. नमस्कार, मी अर्जुन तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. SIPच्या गोष्टीची सुरुवात आपण SIP म्हणजे काय या प्रश्नाच्या उत्तराने करूयात. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच SIP ही एक म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची एक अतिशय सोपी आणि इफेक्टिव्ह पद्धत आहे. आता mutual fund mhanje kay या विषयावरती माहिती सांगणारा व्हिडिओ या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्युच्युअल फंड समजून घेण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे लमसम इन्व्हेस्टमेंट म्हणजेच एक रकमी गुंतवणूक, ज्यामध्ये इन्व्हेस्टर म्युच्युअल फंड स्कीममध्ये एक विशिष्ट रक्कम एकदाच इन्व्हेस्ट करतो आणि रिटर्न्सची वाट पाहतो. आणि दुसरा मार्ग म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. यामध्ये इन्व्हेस्टर एक फिक्स अमाऊंट महिन्याच्या ठरलेल्या तारखेला दर महिना म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट करत राहतो. जसा एखाद्याचा होम लोनचा ई एम आय दर महिन्याला ठरलेल्या तारखेला त्याच्या बँक अकाउंटमधून कट होतो, त्याचप्रमाणे SIPची ठरलेली अमाऊंट इन्व्हेस्टरच्या बँक अकाउंटमधून दर महिना ठरलेल्या तारखेला कट होते आणि म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सर्व प्रोसेस ऑटोमेटेड असते, म्हणजेच इन्व्हेस्टरला SIPची अमाऊंट दर महिन्याला म्युच्युअल फंडमध्ये स्वतः भरण्याची गरज नसते. ही SIPची अमाऊंट दर महिन्याला बँक अकाउंटमधून ऑटोमॅटिक कट होते आणि म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट होते. या प्रोसेसमुळे इन्व्हेस्टरला SIPची तारीख लक्षात ठेवून ती स्वतः भरण्याची गरज राहत नाही आणि रेग्युलर इन्व्हेस्टमेंटसुद्धा होत राहते. SIPची अजून एक खासियत म्हणजे SIPद्वारे इन्व्हेस्टर म्युच्युअल फंडमध्ये दर महिना कमीत कमी शंभर रुपये इन्व्हेस्ट करू शकतो. यामुळे प्रत्येकाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणे शक्य होते. SIP म्हणजे काय हे आपण समजून घेतलं. आता आपण पाहूयात ही SIP नक्की कशा पद्धतीने काम करते. इन्व्हेस्टर जेव्हा म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट करतो तेव्हा त्याला इन्व्हेस्ट केलेल्या रकमेच्या बदल्यात म्युच्युअल फंडचे युनिट्स मिळतात. या युनिट्सची एक किंमत असते जिला एन ए व्ही असं म्हणतात.
इन्व्हेस्टरने म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट केलेले पैसे त्या स्कीमच्या फंड मॅनेजरद्वारे वेगवेगळ्या फायनान्शियल असेट्समध्ये गुंतवले जातात आणि ही फंड मॅनेजरनी केलेली गुंतवणूक ज्या पद्धतीने परफॉर्म करेल त्यानुसार त्या म्युच्युअल फंड स्कीमचा एन ए व्ही ठरतो. चांगला परफॉर्मन्स झाला तर एन ए व्ही वाढतो आणि जर परफॉर्मन्स चांगला नाही झाला तर एन ए व्ही कमी होतो. म्हणूनच म्युच्युअल फंड रिलेटेड एक डिस्क्लेमर आपण नेहमी ऐकतो, तो म्हणजे mutual fund investments are subject to market risk, read all scheme documents carefully. म्हणजेच म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजार जोखमीच्या अधीन असते, योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. अशा पद्धतीने म्युच्युअल फंड स्कीमच्या युनिट्सची व्हॅल्यू स्कीमच्या परफॉर्मन्सनुसार बदलत राहते. ज्या दिवशी इन्व्हेस्टमेंट केली जाते त्या दिवशी असणाऱ्या एन ए व्हीनुसार इन्व्हेस्टरला त्या स्कीमचे युनिट्स मिळतात. एका एक्झाम्पलद्वारे ही प्रोसेस आपण व्यवस्थित समजून घेऊया. राजेशने पाच एप्रिलला एका म्युच्युअल फंड स्कीममध्ये दहा हजार रुपये इन्व्हेस्ट केले. सुरेशने त्याच म्युच्युअल फंडमध्ये पंधरा एप्रिलला दहा हजार रुपये इन्व्हेस्ट केले. पाच एप्रिलला त्या म्युच्युअल फंडचा एन ए व्ही म्हणजेच युनिटची किंमत दोनशे रुपये होती. म्हणजेच राजेशला पाच एप्रिलला केलेल्या दहा हजार रुपयांच्या इन्व्हेस्टमेंटच्या बदल्यात दहा हजार भागिले दोनशे म्हणजे पन्नास युनिट्स मिळाले. तर पंधरा एप्रिलला त्या म्युच्युअल फंडचा एन ए व्ही दोनशे पन्नास रुपये झाला आणि म्हणून सुरेशला पंधरा एप्रिलला केलेल्या दहा हजार रुपयांच्या इन्व्हेस्टमेंटच्या बदल्यात दहा हजार भागिले दोनशे पन्नास म्हणजेच चाळीस युनिट्स मिळाले. इन्व्हेस्टर जर एस I पीद्वारे म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट करत असेल तर दर महिन्याच्या ज्या तारखेला एस I P invest होते त्या तारखेला जो म्युच्युअल फंड स्कीमचा एन ए व्ही असेल त्यानुसार इन्व्हेस्टरला त्या त्या महिन्याच्या म्युच्युअल फंड स्कीमचे युनिट्स मिळत राहतात. आणि अशा पद्धतीने इन्व्हेस्टर एस I पीच्या मदतीने म्युच्युअल फंडमध्ये दर महिना एक सिस्टमॅटिक आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करतो, ज्यामुळे इन्व्हेस्टरला लाँग टर्ममध्ये वेल्थ क्रिएशनमध्ये मदत होते. या व्हिडिओमध्ये आपण एस I P म्हणजे काय आणि एस I P कशी काम करते हे पाहिलं. एस I पीद्वारे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे खूप फायदे आहेत. एस I P आपल्याला सिस्टमॅटिक आणि रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करायला मदत करते, ज्यामुळे एक खूप चांगली वेल्थ क्रिएट करता येते आणि आपल्याला आपले फायनान्शियल गोल पूर्ण करता येतात. या अशा अनोख्या एस I पीचे फायदे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.